नमस्कार मंडळी, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे आणि खूप सारे आभार. तर आज आपण बेसनाचे लाडू बनवतोय. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बेसन घेतलं आहे, म्हणजेच डाळ भाजून ती छानपैकी त्याचं बारीक असं पीठ करून घेतलेलं आहे. ते पीठ थोडंफार असं जाडसरच आहे. ते मी अर्धा किलो हे पीठ आहे. त्यानंतर मी हे 100 ग्रॅम घी घेतलेला आहे, साजूक तूप आहे. त्यानंतर एक मोठी वाटी बारीक रवा आहे. चला तर मग आपण जे आपलं बेसन आहे ते छान असं तुपामध्ये भाजून घेणार आहोत. ते छान असे गरम करण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण थोडं थोडं तूप घालून आणि थोडं थोडं बेसन घालून छान असं पीठ भाजून घेणार आहोत. असं पीठ आपलं मस्त भाजलेलं आहे. त्यामध्ये थोडा रवासुद्धा घालून छान असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या पिठाच्या जे गोळे गोळे होत आहेत ते होणार नाही आणि पीठसुद्धा छान भाजेल आणि रवासुद्धा छान भाजेल. यासाठी आपण हे पीठ आणि आपला बारीक रवा आहे तो मिक्स केला आहे आणि छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. छान असं आपलं बेसनाच्या लाडूचं पीठ छान असं भाजून झालेलं आहे, मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे. त्यामध्ये आपण रवासुद्धा भाजलेला आहे. आता त्यामध्ये आपण पिठी साखर घालून घेणार आहोत. 2 कप पिठी साखर, 2 ते 3 कप पिठी साखर घालून घेणार आहोत. जर तुम्हाला गोड जास्त हवं असेल तर तुम्ही गोड हे वाढवू शकता. आणि ही जी पिठी साखर आहे ती छान अशी आपण चाळून घेणार आहोत. अशा प्रकारे ही चाळायची आहे, जेणेकरून त्यामध्ये छोटे छोटे गोळे असतात. कप पिठी साखर घालून घेतली, ती छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. चिमूटभर असा मीठ घालून घेतलेला आहे. बोलतात की प्रत्येक गोड पदार्थामध्ये मिठाचा थोडा जरी खडा पडला तर त्याची चव अजून वाढते. आपण यामध्ये जायफळ, सुंठ आणि वेलची पावडर घालून घेणार आहोत. सुकामेवा घेतलेला आहे. यामध्ये पिस्ता आहे, बदाम, चारोळी, काजू आणि काळे मनुके घेतले. सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता हे छान असे आपण भाजून घेणार आहोत आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करणार आहोत, घेणार आहोत. मध्ये ड्रायफ्रुट्स घालून घेणार आहोत, म्हणजे सुकामेवा घालून घेणार आहोत. वाटी तूप गरम करून घेणार आहोत. जवळजवळ आपण 3 वाटी तूप वापरलं आहे लाडूसाठी. ते थोडं थोडं करून तूप घालून घेणार आहोत.
छान असं पीठ आपल्या लाडू बनवण्यालायक झालेलं आहे. आपण आता त्याचे लाडू वळून घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्हाला ज्या हव्या त्या आकारामध्ये म्हणजेच त्या साईजमध्ये तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता. अशा प्रकारे आपण हे लाडू बनवून घेणार आहोत. त्या मस्तपैकी आपला लाडू बनवून झालेला आहे. त्यामध्ये मी मस्त असे काळे मनुके लावलेले आहेत. आपले बेसनाचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.